श्री अय्यप्पा भक्त सेवा संगम या संस्थेच्या माध्यमातून श्री अय्यप्पा टेम्पल, वर्तकनगर, ठाणे येथे सत्तेचाळीसव्या मंडल पूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. या दृष्टिकोनातून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन सध्या मंदिर परिसरामध्ये करण्यात आलं आहे. काल या ठिकाणी उत्सव बळी या कार्यक्रमाचं सकाळच्या सुमारास आयोजन करण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे सायंकाळी चार वाजता सर्व ऐश्वर्य पूजा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सहा वाजता गुरुथी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी सात वाजता गुरु श्रीमती संगीता मोहन यांच्या शिष्यांनी भरतनाट्यम सादर केलं. नाट्यदीपम डान्स अकॅडमी या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी यावेळेस हे भरतनाट्यम सादर केलं. यावेळेस मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते.
குழலூதி மனம் எல்லாம் கொள்ளை கொண்ட பின்னும் குறையேதும் எனக்கேதடி. குழலூதி மனம் எல்லாம் கொள்ளை கொண்ட
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.